चलो चलो, किधर चलो? डीमार्ट चलो.
चालू डीमार्टला शॉपिंगला.
जर का शेक, जरा शेक. काय बाबा, आज मी कसं दिसतोय?
खूप छान. आता पटकन आम्ही चाललोय. बाय खूप मस्ती करते. आलो डीमार्टला, करतो शॉपिंग. सो मला बायला एक क्यूट वाटलंय, तर मी घेते बायसाठी काही फ्रॉकी मस्त मस्त छोटे छोटे आणि हे गॉगल ट्राय करतात.
नवीन खरेदी, फॅन. अजून एक फॅन घेतला ना. तर पक्की शॉपिंग केलं मी पक्की ना.
तिकडचं काय ना काय ते घेत असते.
डीमार्ट म्हणजे लुटाचं काम आहे हो. तर आता आलो आहे मी चायनीजला खायला. म्हणजे मी खातो, हे ना काय ती काय.
आणि घेते चायनीज खायला. कशा खातात बघा एकटे, बघ बघ.
निघालोय मी आता. आणि घरी काय जास्त शूट वगैरे नाही केला. तर आता जेवढं होईल तेवढं मला बघायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. सो कनेक्ट आपल्यासोबत. मी आलो आहे आत्ता. मी येत्या वेळी काय ब्लॉग शूट केला तर डायरेक्ट शूट इथंच करतोय. तर मी आलेलो आहे डोंबिवली फायनली.
तर यांनी ब्लॉग केलाच नाही शूट आणि डायरेक्ट मी त्यांना आल्यावर विचारते की ब्लॉग केलाय का तुम्ही, तर मला बोलतं की नाही केला. मला वाटलं पहिले मस्करी करतात, पण खरंच यांनी ब्लॉग नाही केला. तर ते मगाशी झाले, जेवण वगैरे पण झालं आमचं. आणि आमची घेतली आहे बायला, ती जस्ट आत्ता उठली आणि ती पप्पांसोबत खेळते आता. यांचं बघा काय झालं.
तर आता आता नाही, संध्याकाळी रात्री जायचे.
संध्याकाळी जाऊ 4-5.
जायचे आज शॉपिंगला थोडीशी नॉर्मल.
<laughs> नाही, बघू, म्हणजे नॉर्मल डीमार्टला जायचं आम्हाला. तर डीमार्टला जाऊन थोडंफार काहीतरी घ्यायचं आहे आणि नंतर तिथून मग खाऊन पिऊन आम्ही घरी येऊ.
काय खाऊन घेऊन?
असंच काहीतरी. आणि मग उद्या आम्ही संध्याकाळी जाणार आहोत फिरायला पप्पांसोबत. पिऊ नाही, झोपेतच बिचारी. पेंगू आहे ती, पेंगू.
बस का? बस बस.
बस.
थोडंसं दिला याला PM माझ्या ब्लॉगमध्ये, जाऊ दे बरं.
काय काय काय?
थोडंसं घेतलं तुला मी माझ्या ब्लॉगमध्ये.
Thank you.
2 hours later.
चलो चलो, किधर चलो? डीमार्ट चलो.
चालू डीमार्टला शॉपिंगला.
मेन चीज आम्हाला घ्यायची ती आमच्या प्रिन्सेससाठी बॅग घ्यायची.
हा, बघू, घेऊ ना.
हां, तेच. मागच्या वेळी आम्ही गेलतो पण आम्ही घेतली नाही, तर यावेळी घेऊन टाकू बोललो.
हो, म्हणजे कसं आम्हाला तिला असं घ्यायला नको.
ते बसली बघतोय.
लगेच समजलं तिला, पप्पाने कॅमेरा चालू केलाय वाटतो. चुकी नाही हो करायची.
आणि थोडंफार पेटपूजा पण करायचे.
हा.
ना हिला भाज्या नाही गेलो माझ्यासारखा शेक जरा शेक. काय बाबा, आज मी कसं दिसतोय?
खूप छान. मी कशी दिसते?
हा? तू काय आहे तशी दिसतोय. तिला नीट धरो. चलो, गेट लावलेलं असं वाटतं.
तर आता चाललो आहे मी आणि मी सोबत माझा टॉप पण घेते फिटिंगला टाकायला, कारण की उद्या मला एक घालायचं आहे मस्त की. उद्या आम्ही संध्याकाळी म्हणजे थोडं लवकरच जाऊ. अंबरनाथ चाललो आहे आम्ही उद्या. एक जुनं मंदिर आहे प्राचीन, शिव मंदिर आहे तिकडे अंबरनाथला. सो बाप्पा तिकडे घेऊन जाणार आहेत आम्हाला. तर आता पटकन आम्ही चाललो आहे. बाय खूप मस्ती करते, म्हणजे नुसती इकडे तिकडे बघते ती, त्यांच्या हातात ते नीट राहतच नाही. थांबे ना, करत परत करा चला.
भेटलं रिक्षा.
हा, चाललंय.
चलो. रिक्षा बसाची मजाच वेगळी आहे ना ना?
मग काय.
काय रे तुका?
A few moments later.
तर जो शॉप होता तो बंद आहे, त्यामुळं आम्ही बॅग बघू आता दुसरीकडेच कुठे बघू ना.
आता उद्या जाताना घ्यायचे.
आता ऑनलाईन बघू, आता ऑनलाईन चेक करायला लागेल मला. आता चाललो कुठे? डीमार्टला ना? तर आलो डीमार्टला. आज फुल गर्दी डीमार्टला ना. हा.
हो.
गाडी बघ, गाडी बघ.
आलो डीमार्टला, करतो शॉपिंग. सो मला बायला एक क्यूट वाटलंय. मला खूप आवडला हा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. तर हे घेते मी बायसाठी. अजून मग काय कपडे बघते.
आणि मेन घ्यायचे माझ्यासाठी.
हां, तुम्हाला पण घ्यायचं आपण. आता पटकन आम्ही शॉपिंग करून घेतो. तर मी घेते बायसाठी काही फ्रॉकी मस्त मस्त छोटे छोटे आणि हे गॉगल ट्राय करतात. तर मला आवडला, मला हा पण आवडला. इथे बघू आता त्यांना कोणता आवडतो.
तर झालं शॉपिंग, थोडीशीच केले, दोन चार कपडे घेतला आम्ही.
दोघांसाठी केली शॉपिंग, पप्पा आणि मुलगी. नाही बेस्ट. 21 रुपये बॉटल काचेची बॉटल घेते मला.
नवीन खरेदी, फॅन. अजून एक फॅन घेतला ना.
हो, बायसाठी.
थांबा, आता एक जरा क्रॉकरीमध्ये बघू काय काय आहे.
तर पक्की शॉपिंग केलं मी पक्की ना.
फुकटचं काय ना काय ते घेत असते.
डीमार्ट म्हणजे लुटाचं काम आहे हो.
नाही, पण चांगली वस्तू भेटतात.
तर मेन म्हणजे आम्ही फॅन घेतला एक. अभि जा रे घर. तर आता चाललो जरासं पेटपूजा करायला थोडीशी.
तर खूप शॉपिंग केली आता आम्ही. आता जरा खायला चाललोय, मग तिकडून मग जाऊ घरी.
काय खायला चाललंय?
काहीतरी असं छोटंसं मोठंसं.
पाव.
हा, आमची बाय बघा, बाय आमची.
A few moments later.
तर आता आलो आहे मी चायनीजला तो खायला. म्हणजे मी खातो, ही ना काय, ती काहीतरी लॉलीपॉप वगैरे खाईल किंवा चिल्ली वगैरे बघू हिला. तर ह्यो जो आहे गॉगल, <laughs> हे जाम मोठी कहाणी आहे.
कारण की हा मी त्यांना घेतलाय.
त्यांनी घेतला डीमार्टची मला.
एक पोळी करवली. त्यांनी घेतले चायनीज खायला. कसं खातात बघा एकटे, बघ बघ. मी मला घेणार होते लॉलीपॉप ॲक्च्युली, पण नाही घेते. मी म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, मी घरी जाऊन खाईल.
तर भेटू, सो भेटू थोड्या वेळात. ही काहीतरी मग दाखवणार चिकनची रेसिपी वगैरे काहीतरी.
नाही, कोण बोलला? तर बघू, मला बायसाठी मेडिकलमधून थोडं औषध पण घ्यायचं आहे. तर आता जाऊ आम्ही थोड्या वेळात घरी.
तो लॉलीपॉप आम्ही इथं संपवली आणि जाता जाता हिला आठवला लॉलीपॉप पाहिजे म्हणताय. आता खा, सगळं संपव. बाबा, हिला काय ड्राय आवडतं काय माहीत, मला ग्रेव्ही आवडतात.
कारण मला ग्रेव्ही खायची ना सध्या. हे कसं
तसे कधी खातोस?
आवडत नाही.
तेच.
झालं आता खाऊन. आणि पार्सल घेतलं एक, लॉलीपॉप दोन भावाला. जायचं.
चला घरी. तर बाव घेतो आम्ही बाव आता. आणि डमरीचा गोळा माझ्या हाताने.
माझ्याकडे एवढं मस्त.
चला तर आलो आहे आणि थोडीशी 7 वाजलं. तर आता हिला आजीचं थोडंसं बोल भेटतील. एवढ्या लेट पोरीला कोण घेऊन जातं का? हा.
हो.
चलो.
तर बघू शकता, चार्जिंग लावतायत कसे झोपून आडवे डिडवे होऊन. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही केलेली थोडीशी शॉपिंग. तर ही आम्ही केली आहे शॉपिंग, बायला घेतली आहे पप्पांनी. तर ही मी माझ्यासाठी बॉटल घेतली एक मस्त, मला खूप आवडते. पप्पांसोबत तो पण पटकन दाखवून घेतो मला मी. तर ही एक बॉटल घेतली, ही एक घेतली आहे, ही यांच्यासाठी घेतली आहे.
आणि हा फॅन घेतला आम्ही बाहेर.
खरं का असं करते का मध्येच बाई?
फरक
हो.
दूध पिला नाही आपण.
थोडंसं दूध पिलं ना म्हणून तुम्ही ढेका दिला. सकाळी तर जोरात दिलेलं काकाच्या, काका घाबरला येतं. तर बघू शकता, हा फॅन घेतला.
LED पण आहे ना?
हा.
LED पण आहे ना?
आणि LED पण आहे. मीडियम, लो, हाय सगळं दाखवायचं. आणि हे मी माझ्या बायसाठी घेतले. मस्त बाउल घेतला आणि दोन स्पून घेतले, एक मला आणि एक तिला, कारण की एक बाउल तिकडे आहे ऑलरेडी माझं. हे नाही, हे असं.
ही पावडर आहे. झाला.
तर हा यांनी घेतला त्यांना टी
हा, मी घेतलाय, मला उद्या घालायला. असं घेतलं मी, कपडा आणला नव्हता म्हणून टाइमपास काय आता काय घालायचा.
त्यांना काय माहिती का आवडलं.
मला आवडला, कारण ग्रीन टी शर्ट घातलेला जमाना झाला पहिल्या.
आणि हे बायसाठी घेतले मी छोटे छोटे, बघू शकता. हा एक घेतलेला मी मस्त आहे की मला जाम आवडला वन. आणि हा क्यूटसा येल्लो फ्रॉक आणि हा एक शर्ट मस्त सुती असं नरम कपड्यातलं घालायला. आणि हा एक छोटासा फ्रॉकी. बस, तर एवढीच शॉपिंग केली आहे. तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. आणि उद्या मस्त एक अजून एक ब्लॉग येणार आहे, आम्ही जाणार आहोत फिरायला. तर आजसाठी एवढंच होतं ब्लॉग. आता मी इथे एंड करते. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.